मुंबईतील दुर्घटनेनंतर ठाणे महापालिका प्रशासनानंही शहरातील होर्डिंगधारकांकडून जाहिरात फलकांचा StructuralAudit अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर पालिका प्रशासनानं 16 बेकायदा फलक आणि वाढीव आकारांच्या फलकांवर कारवाई केली. दुसरीकडे मात्र पत्रे काढलेल्या फलकांचे सांगाडे आजही तसेच उभे आहेत. त्यामुळे वादळी वाऱ्यात सांगाडे कोसळून दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होतोय. ठाणे महापालिका क्षेत्रातील बेकायदा तसंच ठरवून दिलेल्या नियमांपेक्षा जास्त आकाराच्या जाहिरात फलकांचा प्रश्न उभा ठाकलाय. मुंबई येथील दुर्घटनेनंतर पालिकेनं शहरातील जाहिरात फलकांचं StructuralAudit अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानुसार जाहिरात कंपन्यांनी 260 फलकांचे StructuralAudit अहवाल पालिकेकडे सादर केले. शहरातील जाहिरात फलकांचं सर्वेक्षण करून बेकायदा फलकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यामध्ये आढळून आलेले शहरातील 14 बेकायदा फलक हटवण्याची कारवाई पालिका प्रशासनानं केली. ठरवून दिलेल्या आकारांपेक्षा 58 फलक मोठ्या आकाराचे असल्याचं सर्वेक्षणात आढळून आलं होतं. त्यातील 20 फलकांवरील लोखंडी पत्रे काढण्यात आलेत. उर्वरित 38 फलकांवरील पत्रे काढण्याची कारवाई सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे जाहिरात फलकांच्या सांगाड्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. हे सांगाडे अद्यापही तसेच उभे आहेत. ते कधीही कोसळून दुर्घटना होण्याची भीती व्यक्त होते.